राम राम मंडळी, आज सासवड इथं भव्य दिव्य असं जंगी बैलगाडा शर्यतीचं ओपनचं मैदान purandar kesari रंगायला लागले. आतापर्यंत जवळपास 40 गट पळून आले आणि या 40 गटामध्ये एक से बडकर एक आणि काटाकीर लढती आपल्या सगळ्यांना अनुभव झाल्या आहे. म्हणजे जबरदस्त लढती झाल्या प्रत्येक गटामध्ये. आत्ता नुकतंच 39 नंबर गट पळून आला, ज्यामध्ये बिनजोड शर्यतीचा बेताज बादशाह म्हणून आपण राहुल भैया पाटलांचा जो मथुरला ओळखतो तो mathur आणि त्याच्या जोडीला मोरदरीचा 301 हरण्या होता. जबरदस्त पळ दाखवत त्यांनी अगदी सुट्टा गट पास केला, म्हणजे जबरदस्त पळ दाखवला. खऱ्या अर्थानं 2-2.5 महिन्याच्या गॅपनंतर पेडगावनंतर मला वाटतं पहिल्यांदाच mathur ह्या भागामध्ये पळतोय. हा नाही, त्याच्यानंतर पण एकदा पळाला होता, पण खऱ्या अर्थानं बऱ्याच गॅपनंतर आज mathur या 3 फेऱ्याच्या शर्यतीमध्ये आला आहे आणि नक्कीच जबरदस्त पळ आहे आज. म्हणजे जसाच्या तसाने तेवढ्याच ताकदीचा पळ वाटला आणि तेवढीच त्याला साथ दिली हरण्यानं. खरंच जबरदस्त पळ दाखवत आज 39 नंबर गटामधनं त्यांनी सेमीसाठी पात्रता मिळवलेली आहे. म्हणजे खऱ्या अर्थानं आज खूप दिवसानंतर मथुरला असं 3 फेऱ्याच्या शर्यतीत पळताना बघून एक आनंद तो वेगळाच होता खऱ्या अर्थानं, असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. त्यानंतर मित्रांनो mathur आणि जे हरण्याची जोडी आहे ती तर सेमीसाठी पात्र झालेलीच आहे. त्यानंतर मित्रांनो 23 नंबर गटामध्ये आपल्या सगळ्यांचा लाडका sarja, Hindkesari sarja खऱ्या अर्थानं आणि त्याच्या जोडीला आज पायरा होता पुष्पाचा. जबरदस्त पळ दाखवत त्यांनी खऱ्या अर्थानं लोकांची मनं जिंकली. म्हणजे निर्विवाद वर्चस्व राखत 23 नंबर गटामध्ये त्यांनी निकाल घेतला होता आणि निकाल पंचांनी सुद्धा दिला होता, पण काही नंतर ऑब्जेक्शन आल्यानंतर तो निकाल चेक केला गेला. त्यावेळी कुठेतरी सुट्टी मेकरचा पाय त्या रेषेच्या पुढे आल्यामुळे तो निकाल कॅन्सल करण्यात आला. खऱ्या अर्थानं वाईट वाटलं, पण निकाल हा निकालच असतो. पंचांनी दिलेला निर्णय तो आपल्या सर्वांना मान्यच असतो, यात काय म्हणजे आपल्याला बोलायचंच नाही आहे. पण खऱ्या अर्थानं सर्जानं मन जिंकलं आणि पुष्पानं तेवढी साथ त्याला दिली, त्यामुळे नक्कीच आनंद वाटला की आज गाडी जबराट पळाली खऱ्या अर्थानं. म्हणजे ते कौतुक करावंसंच वाटते. जरी त्या चुकी थोड्या छोट्याशा चुकीमुळे जरी गाडी फॉल होऊन गाडीला निकाल दिला नसला, कॅन्सल जरी केला असला निकाल, तरी पण sarja आणि पुष्पानं जशा प्रकारे पळ दाखवला आपल्यातर्फे म्हणजे मन खुश झाला असं म्हटलं तरी बी वावगं ठरणार नाही. जबरदस्त गाडी पळाली. याच्या आधी सुद्धा बकासूर आणि बैजाची गाडीनं सुद्धा निकाल घेतलेला आणि ती गाडी सुद्धा जबराट पळ दाखवत सेमीसाठी पात्र झालेली आहे. कॉकटेल असेल, पिस्टन असेल, अशी चांगली चांगली मातबर बैलं सेमीसाठी पात्र झाली ती. त्यामुळे नक्कीच इथून पुढे सेमीच्या लढती ज्या होणार आहेत ना त्या घासून आणि ठासून होणार आहेत. म्हणजे सेमीच्या लढती अगदी काटाकीर आणि अंगावर काटा आणणारा होणार आहे त्या. हरकत नाही मित्रांनो, मजा आली एकंदरीत mathur आणि हरण्याला एकत्र पळताना बघण्याचा जो आनंद होता तो बघून, बकासूर बैजाचा आनंद पळतानाचा बघून, कॉकटेल आणि त्याच्या जोडीला पाखऱ्या होता शेवाळबांचा, तो पण पळ जबराट होता, पिस्टन पण जबराट पळाला. अशी एक से बडकर एक मातबर बैल पोचायला लागली ती. वाईट जरूर वाटते की sarja आणि पुष्पाला आपलं म्हणजे एक निकाल भेटला नाही खऱ्या अर्थानं. म्हणजे तो निकाल जर म्हणजे जर निर्विवाद असता तर नक्कीच ती सुद्धा जर गाडी सेमीला आपल्याला बघायला मिळाली असती तर अजून एक आनंद झाला असता खऱ्या अर्थानं. हरकत नाही, बैलगाडा क्षेत्र आहे तर काहीही होऊ शकतं आणि काहीही घडू शकतं आणि ते सगळं आपण मान्य करायलाच पाहिजे. खऱ्या अर्थानं अखिल भारतीय बैलगाडा संघटना असेल, पंच असेल, यांच्यामुळे आजच्या तारखेला पारदर्शक मैदान होत आहेत आणि ती खऱ्या अर्थानं काळाची गरज आहे. बरोबर ना? चला तर.